ते आता बाकी गोष्ट आता चौकशी चालू आहे. आता आमच्याकडे चार आरोपी आता सध्या ताब्यात आहेत, ते सर्व सोलापूरचे आहेत. अ, वाहन जे आहे ते पुण्यामधून एका पर्टिक्युलर कंपनीकडून भाड्याने घेतलेले असा निष्पन्न होतो.
तर याच्यामध्ये राजकीय काही राजकीय अँगलवरून
सी, हे अ, अपहरण करते जे मेन अक्युज्ड आहे अमित सुरवसे म्हणून ते आणि ज्यांचे अपहरण झालेलं आहे हांडे, ते दोन्ही वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्ते होतं. आणि अ, या इन्सिडेंटच्या स्पष्ट कारण काय आहे त्याबद्दल आता तपास चालू आहे. आता प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशनला दोन तीन महिने अगोदर हे विक्टीमनी अक्युजला मारहाण केलं असा एक विषय आता समोर येत आहे. अ, ते जुनी भांडण जे आहे ते कारण असण्याची शक्यता आहे, पण आमच्या सखोल चौकशी चालू.
मारहाण करणारे जे आरोपी आहेत, कोणकोणत्या प्रकारचे साहित्य त्यांच्याकडे जप्त करण्यात
ते त्यांच्याकडे जे गुप्ती आणि अ, जे मोठे चाकूसारखा जे आहेत शार्प वेपन्स ते गाडीत होतो आणि त्यात विक्टीमच्या ताईला इंजुरी केलेल्या आहेत. त्यानुसार तेही वेपन आम्ही जप्त के- केलेला आहे.
सर, गाडीमध्ये साडी किंवा फटाकड्या वगैरे का आढळले?
ते आता तपासाचा भाग आहे. आता बाकी निटिग्रिटीज आणि डिटेल्स प्रेस मीटला बोलणे योग्य नाही.
सर, क्या वारदात हुई थी?
जखमी जखमी जे युवक आहे त्याचा असा दावा आहे की गाडीमध्ये चर्चा चालू असताना किंवा ते दादांना व्हिडिओ कॉलिंग लावून आमदारांची अशी मागणी आहे की त्या व्हिडिओ कॉलिंग देखील तपासणी त्या पोलिसांनी केली पाहिजे.
रोहित दादाला व्हिडिओ
तर त्यामध्ये तपास होणार आहे.
सी, आता टीमनी एवढा अगदी चार चार साडेचार तासात अ, व्यवस्थित काम करून त्यांना सुखरूप रेस्क्यू केलेला आहे आणि त्यांच्यावर उपचार चालू आहे. ते स्टेबल झाल्यानंतर आमच्या विचारपूस त्यांच्यासोबत राहील. आणि आता अटक प्रक्रिया चालू आहे. ते अपहरण करते आहे, जे अक्युज्ड आहे त्यांच्या अ, मान्य कोर्टासमोर हजर करून पोलीस कस्टडीला त्यांच्याही व्यवस्थित इंट्रॉगेशन करण्यात येईल. आणि जे टेक्निकल अँगल आहे तेही त्यांचे डिव्हायसेस वगैरे सर्व आम्ही चौकशीला अंडरगो करणार आहे. त्यामुळे आम्हाला टेक्निकल डिटेल्सही समोर येईल. अ, आता इनिशियल स्टेजला जे काही अलिगेशन्स आहे आणि काउंटर अलिगेशन्स आहे ते आम्ही दखल घेतलेले आहे. त्याबद्दल तपासादरम्यान आम्ही अ, आणखी खोलीत जाणार आहे.
तीन
आमदार मागणी केलेली आहे आपल्याकडे दोन हजार एकवीस साली त्या पद्धतीने त्यांच्या गाडीवर हल्ला झाला होता, दगड फेकलेला होता. आता जो आरोपी आहे तोच आरोपी दगड फेकलेला आहे. त्यामुळे तो आरोपी जो आहे तो राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे त्यांना आरोपी करावा अशी मागणी केलेली आहे. या संदर्भात आपल्याकडे पडळकरांनी देखील आपल्याकडे तो केस पुन्हा एकदा त्याच्यावरती तपास दोन हजार एकवीस.
या इन्सिडेंटला पूर्ण बॅकग्राऊंड आम्ही प्रोफेशनली पूर्ण सखोल चौकशी करण्यात येईल आणि अ, या व्यतिरिक्त केसच्या बाहेर आम्ही काही डिस्कस करणार नाही. जे टेक्निकल आणि फिजिकल इंट्रागेशनला जे समोर येईल ते सर्व दृष्टीने आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
तीन महिन्यापूर्वीचं जे प्रकरण घडलं होतं, जी मारहाण झालेली होती सर्व आणि सुरुवातीला मारहाण केली होती, त्या प्रकरणामध्ये काही गुन्हा त्यावेळेस नोंदवला का गेला नाही असं एक दावा केला जातो पोलिसांकडनं.
सर, आरोपी सुरवसे आहेत.
म्हणजे काय नेमकं त्यावेळेस घडलं होतं? दोघांमध्ये प्रश्न मिटलं होतं काय?
नाही, त्याबद्दल पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही आहे, पण काही खबर आलं होतं का, काही इतर माध्यमातून आम्हाला माहिती पडलं होतं का पोलीस स्टेशनच्या टीमला वगैरे, त्याबद्दल आमच्या प्रिलिमिनरी इन्क्वायरी चालू आहे.
रोहित पवारांनी असं देखील प्रश्न केलेलं आहे की जर का त्याच वेळेस या आरोपींना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, जे तीन महिन्यापूर्वी अं, मारहाण झाली किंवा जे काही पद्धतीने मारहाण, त्यावेळी जर का जे आताचे पीडित आहेत त्यांना ते त्यावेळेस आरोपी होते त्यांच्यावर कारवाई झाली तर हा प्रकार घडला नसता, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
रोहित पवार.
राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार.
काय कंप्लेंट असलं तर ते आम्ही आम्ही निश्चित गुन्हे दाखल करून पुढील तपास केलेला असेल, पण काय असा कंप्लेंट नव्हतं त्यामुळे गुन्हे दाखल नाही.
सर सर.